नमस्कार सर, मी गणु शंकर डामसे म्हणून गाईड आहे. या नाणेघाट सह्याद्री याच्यात दररोज लोकांना माहितीच देणार असतो. इथलचा सातवाहनकालीन शिवकालीन इतिहास सांगणार. आपण जे आता उभे आहोत तर पूर्वेकडून पाहिलं तर पुणे जिल्हा आणि जुन्नर तालुक्याची नाणेघाट ही बाँड्री आहे आणि पश्चिमेकडून पाहिलं तर ठाणे जिल्हा आणि मुरबाड तालुक्याची बाँड्री इथे आहे आणि दक्षिणेकडून पाहिलं तर खंडाळा, लोणावळा, भीमेशंकर, मच्छिंद्र गोरख, सिद्धेगड, औफाघाट, दाऱ्याघाट, जीवधन किल्ला आणि हा नाणेघाट आहे. इथून उत्तरेकडे पाहिलं तर भैरवगड, शेजारी माळशेज घाट, हरिश्चंद्रगड, कोंबाडगड, रतनगड ते कळसुबाईपर्यंत अधिक छोटे मोठे किल्ले आहेत. इथे सातवाहन राज्य होऊन गेले इसवी सन पहिल्या शतकात. त्यांची मुख्य राजधानी पैठण आणि उपराजधानी जुन्नर होती त्यावेळी. आणि मग त्यावेळी उपराजधानी जुन्नर असल्यामुळे त्या नेवासा मार्गे, नाशिक मार्गे पैठणकडे काही रस्ते होते, पण या सह्याद्रीत कुठलाच घाट नव्हता त्यावेळी. एक त्यांचा इंजिनियर होता नाना नावाचा, तो या सह्याद्रीतून फिरून त्यांनी दगडांची चौकशी केली. काही काही घाट आता कोसळतात, पण नाणेघाट कधी कोसळून आतापर्यंत हानी झाली म्हणून नाही, कुठली काहीच नाही. माझं पंच्याहत्तरचं वय झालं, मी रोजच इथं वापरतोय, पण माझ्या वयात तरी माझ्या कुठलं इथं हानी झालेली नाही, कोसळलेली. आणि मग काही काळ सातवाहनांचा चारशे वर्षाचा कालावधी झाला. मग सातवाहन आणि चारशे वर्षाच्या कालावधीत त्यांचे काही राजे भरभराटीला आले. मग त्या काळात त्या नागिनीकर आणि त्यांचे काही वंशज सिमुक राजा सातवाहन, राणी गौतमी पुत्र सातकर्णी, राणी नागिनिका श्री असे काही त्यांचे वंशज होऊन गेले सातवाहनांचे. त्या काळात नागिनिका राणींना अठरा यज्ञ केले होते. अठरा यज्ञात एक अश्वमेध यज्ञ होता, एक अश्वमेध यज्ञात एक राजसूय यज्ञ होता. हे दोन त्यांचे मुख्य यज्ञ होते. आणि त्या कालावधीत यज्ञ आरंभी या ब्रह्मीलिपीत लिहिलेले आहे. वरच्या वळीमध्ये श्री गणेश, वसुदेव, इंद्र, कुबेर सगळी देवताची नावे आहे. नंतर त्याच्या खाली किती गायीदान किती गायीदान किती केल्या, सुवर्णदान किती केलं, घोडेदान किती केले, अशी याची माहिती लिहिलेली आहे. अशा अनेक त्यांनी काही त्यांचे कुंड किती कोरली, सगळी सगळी माहिती यात लिहिलेली आहे. या ब्रह्मीलिपीत दान वस्तू काय काय केले. नंतर त्यांनी महाराठी म्हणलेले आहे खाली. महाराठी म्हणजे महाराष्ट्राला, मराठी भाषेला सातवाहनांनी नाव दिलं. आणि मग सातवाहनानंतर त्यांचे काही इथं पुतळे होते.
कुठं म्हटलंय ते महाराठी?
हां हां हे कोपऱ्यात आहे, मग ते नाही सांगते तुम्हाला, फक्त मी माहिती घेतलेली ते ठीक आहे.
ते दाखवा ना. महाराठी कुठं लिहिलंय? दाखवा बरं. हां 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 हां
तर मग महाराठी म्हणले, महाराठी म्हणजे महाराष्ट्र असं असं म्हणलेलं आहे.
हां हां हां
म्हणजे मी मराठीत उत्तर करून घेतलेलं आहे.
हां हां
तर मग काही त्यांचे वंशज होऊन गेले. सिमुक राजा सातवाहन, राणी गौतमी पुत्र सातकर्णी, राणी नागिनका असे त्यांचे पुतळे होते.
हां हां हां
पण आपल्याकडे काही बाहेरच्या सत्ता आल्या, शेख आले, कुशाण, ग्रीक, पोर्तुगीज होऊन त्याचा आपल्या त्यावेळेला किल्ल्यांची देवतांची तोडफोड झाली, रस्त्याची तोडफोड झाली.
हां.
त्या काळात मग इंग्रज आले शेवटच्या क्षणाला, मग ते पुतळ्यांची सुद्धा तोड चालू झाली. कोणत्या राजवटी तोडलं हे सांगू शकत नाही, पण मग तोडले गेले.
हं, हं.
मग काही नंतरच्या काळात मराठ्यांना सत्ता नव्हती. शहाजीराजे आदिलशहाचे सरदार होते.
हं, हं.
मग त्यावेळेला आदिलशाह, निजामशाह, कुतुबशाह अशी मुघला मुघलात युद्ध चालायचे. आणि त्या काळाला निजामांचा शेवटचा वंशज मूर्तुजा हा शहाजीराजांनी जीवधन किल्ल्यावर संरक्षणाला ठेवला होता. तो काही काळानंतर हरवला आणि संगमनेरजवळ तो पेमगिरी किल्ल्यावर पकडला गेला. मग काही त्याच्यानंतर काही शहाजीराजांचे सासरे लखोजी जाधव आणि शहाजीराजे यांच्यात मोठं वैर वाढलं गेलं. दत्ताजी राजे मारले होते लखोजी जाधवांचा मुलगा, तर आता अनेक इतिहास आहे. मग आपण माहिती कशी तोटकच यायची असते, आता एवढं इतका इतिहास सांगत नाही प्रत्येक गोष्टीवर. आणि मग नंतर नंतर त्यावेळेला जिजाबाई गरोदर होत्या. लखोजी जाधव आणि शहाजीराजांचा पाठलाग चालू केला होता. आणि पाठलाग चालू केल्यानंतर पाठलाग चालू केल्यानंतर शहाजीराजे जिजाबाईला घेऊन इकडे माहुली किल्ले त्या किल्ल्यावर होते. जिजाबाईला येऊन ते कल्याणच्या दिशेने न जाता ते नाणेघाटाने वळले. शिवनेरीवर त्याला विश्वासराव म्हणून शिवनेरीचा किल्लेदार होता. त्याने जिजाबाईची सर्व व्यवस्था केली आणि शिवरायांचा जन्म शिवनेरीवर झाला. त्यांचं बालपण झालं बारा मोळात, ते सगळ्यांना माहिती आहे, त्यात काही विषय नाही. नंतर शिवरायांनी सुद्धा सातवाहनांसारखंच वरती रांजण आहे दकायचा. सातवाहनांनी जसं नालासोपारा वसई कल्याण इकून काय आणलेला माल राजनाथ कर वसूल केला जायचा, तसा शिवरायांनी ते केलं. नंतर शिवरायांनी किल्ले घेता नाही आले. शिवनेरी त्यांचं जन्मस्थानसुद्धा त्यांना घेता नाही आले. नंतर ते ताराबाईने घेतले. आणि मग मधल्या कालखंडात त्यावेळेला शिवरायांनी काय केलं होतं, सुरतेवर छप्पा टाकला होता. सुरतेचे अनेक घोडे, हजारो घोडे, हजारो बैल भरून धन आणले. काही पूर्व मार्गाने पाठवले, ते लोहगडावर गेले. आणि जे नाशिक मार्गे पायथ्याला आले नाणेघाटच्या, ते घोड्यांच्या रेड्याच्या मदतीनं वरती चढवले, वरती चढून घेतले. पण मुघलांचे एरे फिरत होते. म्हणजे शिवराय उघडे मैदानावर लढाई करत नाही आणि एवढे धन्यरे पुढे ठेवतो. शिवरायाने आणलेले ते धन काही ह्या कुकडी नदीचं एक खोल कुंड डोह होता, त्या डोहात टाकले. त्या डोहाचं नाव माणिक डोह पडले. तेव्हापासून तिथं आता माणिक डोह नावाचं गाव आहे आणि त्याच्यावर आता माणिक डोह नावाचं धरण आहे. धन्यवाद. कल्याण खजिना लुटला आहे, नाणेघाटानेच वर आलेले आणि नाणेघाटाचं महत्त्व आहे. हे थोडक्यात माहिती देतो, सविस्तर सांगितलं म्हणजे थोडं तो लईच लांब, म्हणून आता ही अशी माहिती आहे ना.